हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Fling. फ्लिंगचा मराठीत अर्थ फेक, तडाखा, मन मानेल असा वागण्याचा काळ, तात्पुरती मजा, जोराने फेकणे, भिरकावणे किंवा झपाट्याने निघून जाणे होत आहे. फ्लिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Fling back the ball to me. दुसरा वाक्य आहे, Don't fling your clothes on the chair. Hang them up. तिसरा वाक्य आहे, We had a brief fling, but it's over now. चौथा वाक्य आहे, You shouldn't fling away a chance like that.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.